श्री चंद्रकांत नवघरे, श्री इंद्रनील नाईक, श्री शिरीष कुमार नाईक. श्री नितीन कुमार देशमुख, श्री चंद्रकांत नवघरे, श्री इंद्रनील नाईक, श्री शिरीष कुमार नाईक.
मी
मी चंद्रकांत उर्फ राजूभैया विमलबाई रमाकांतराव नवघरे विधानसभेचा शपथ सदस्य म्हणून शपथ विधानसभेचा सदस्य म्हणून वसमत विधानसभा मतदारसंघातून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो, कायद्याद्वारे स्थापित झालेले झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
एकशे अठ्ठ्याण्णव राजेश पवार कुठे आहे? नितीन पवार.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री इंद्रनील नाईक, श्री शिरीष कुमार नाईक, श्री विनोद निकोले, श्री अभिमन्यू पवार.
मी
मी इंद्रनील अनिता मनोहरराव नाईक विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आला असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
रोहित पवार झाल्यावर हे वाचायला लागेल. अभिमन्यू पवार पण कॅन्सल होईल.
भारती भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडील.
हो दादा, हो दादा, निवेशी गाडीचं नाव घेऊ.
जय सेवालाल, जय यशवंत, जय वसंत.
हो ना?
श्री शिरीष कुमार नाईक, श्री विनोद निकोले, श्री अभिमन्यू पवार, श्री नितीन पवार.
नाही, तसं नाही आहे माझं काय. सॉरी. मी
तयार ठेवा,
मी विनोद भिवा निकोले विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
हे घ्यायचं आहे ना.
धन्यवाद.
श्री अभिमन्यू पवार, श्री नितीन पवार, श्री राजेश पवार, श्री रोहित पवार.
मी राजमाता मा जिजाऊंच्या चरणी मानाचा मुजरा करतो. मी अभिमन्यू पार्वती दत्तात्रय पवार दोनशे एकोणचाळीस औसा विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून असल्याने ईश्वर साक्षी शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताचे सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय जिजाऊ, जय शिवराय.
श्री नितीन पवार, श्री राजेश पवार, श्री रोहित पवार, श्री सिद्धार्थ शिरोळे.
मी
मी नितीन शकुंतला अर्जुन पवार विधान सदस्य विधानसभा सदस्य म्हणून निवडून आले असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी निष्ठा, श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताचे सार्वभौमता व एकता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठेपूर्वक पार पाडीन.
श्री राजेश पवार, श्री रोहित पवार, श्री सिद्धार्थ शिरोळे, श्री काशीनाथ दाते.
मी
मी राजेश लोक्याबाई संभाजी पवार एकोणनव्वद नायगाव विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की तसेच गांभीर्यपूर्वक गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री रोहित पवार, श्री सिद्धार्थ शिरोळे, श्री काशीनाथ दाते, श्री बाबूराव कदम कोहळीकर.
मी
मी सिद्धार्थ माधुरी अनिल शिरोळे विधानसभाचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री काशीनाथ दाते, श्री बाबूराव कदम कोहळीकर, श्री राजेश पवार, श्री राम कदम, श्री राहुल आहेर.
मी मी काशीनाथ सोनाबाई महादू दाते, दोनशे चोवीस पारनेर विधानसभा मतदारसंघ, पारनेर नगर मतदारसंघ मतदारसंघ विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे दा- स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम.
श्री बाबूराव कदम कोहळीकर, श्री राजेश पवार, श्री राम कदम, डॉक्टर राहुल आहेर. राहिलेले होते.
मी मी
मी संभाराव उर्फ बाबूराव लक्ष्मीबाई गुणाजीराव कदम विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो आहे.
माझी सन्माननीय सदस्यांना विनंती आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे आज आपण घेत आहे, उद्याचा सुद्धा दिवस आहे, तर बाकीचे उद्या घेतो आम्ही.
ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
उद्याचा कार्यक्रम आहे, उद्या कामकाज आहे म्हणून उद्या ठेवतो आम्ही.
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चोवीस. राजेश पवार, श्री राम कदम, डॉक्टर राहुल आहेर.
हो, उद्याच ताई निलेश उद्या गावी जात, उद्या गावी जात आहे निलेश, निलेश राणे.
तुला डायरेक्ट मंत्रिपदाची द्यायची शपथ. छत्रपती शिवरायांना स्मरून आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून अहम रामचंद्र धोंडूबाई शिवाजी कदमः विधानसभाया सदस्येन निर्वाचितः निश्चयेन परमेश्वरस्य नामना शपे यद अहं विधिना स्थापिते भारतस्य संविधानं प्रति सत्यां श्रद्धां निष्ठां च धारयिष्ये, यद अहं भारतस्य संपूर्ण प्रभुत्व संपन्नताम् अखण्डतां रक्षयामि तथा यत् पदं गुहितुम् अहम् उद्योस्मि तस्य कर्तव्यानि श्रद्धापूर्वक निर्वक्ष्यामि.
पत्र दे, पत्र दे, पत्र दे, पत्र दे, पत्र दे.
श्री राजेश पवार, डॉक्टर राहुल आहेर, श्री महेश बालदी, श्री निलेश राणे.
मी
मी डॉक्टर राहुल दौलतराव आहेर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
सॉरी राजा, इथे गर्दी बोलायचं तर बोलत ना. निलेश राणे
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
ये ना,
एकशे अठ्ठावीस.
अधिवेशन संपू दे. ये ये.
श्री महेश बालदी, श्री निलेश राणे, श्री महेश शिंदे.
मी
मी महेश गंगादेवी रतनलाल बालदी विधानसभा सदस्य म्हणून निवडून आले असल्याने ईश्वर ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधान संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन व आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
श्री निलेश राणे, श्री महेश शिंदे.
दादा, हो दादा, हो दादा. मी
मी निलेश नीलम नारायण राणे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
हो ताई, हँडिकॅप आहे ना, हँडिकॅप आहे
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
मुलुंडचा, मुंबईचा. मगाशी गाडीवरून बसून आला ना, तो हात दाखव.
जय शिवराय, जय नारायण.
ते गाडी येते ना,
श्री महेश शिंदे, श्री राजेश पाडवी, श्री रमेश बोरनारे.
ते देणार.
माझे गुरु
मी
श्री अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजींना स्मरण करून मी महेश संभाजीराजे शिंदे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
ते ह्याचं हे आहे ना रे.
रामकृष्ण हरी.
राजेश पाडवी, श्री रमेश बोरनारे, श्री संतोष बांगर.
मी
सर्व साधू संतांच्या,
तुम्ही ते पत्र वाचतो ना, पत्र वाचायला मला.
सर्व महापुरुषांच्या, आई वडिलांच्या
हा ताई पाहिजे तुम्ही
आणि वैजापूर गंगापूर तालुक्याच्या सर्व जनतेच्या आशीर्वादाने
ताई, ताई ते पत्र द्या वाचायला.
शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि आपल्या सर्वांचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने
उद्याचं काय
मी रमेश भामाबाई नानासाहेब बोरनारे एकशे बारा वैजापूर गंगापूर विधानसभेच्या सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
हे कोण आहे? हे कोण आहे? कोण?
भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
चंद्रकांत महेश
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी, जय शिवराय, जय भीम.
राजेश पाडवी झाले. श्री संतोष बांगर, श्री चंद्रकांत पाटील, श्री रईस शेख.
मी
मी राजेश कलावती उदयसिंग पाडवी विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडवीन.
हो, आता नाव घेऊ नका नाव घेऊ नका, वाचून ते इथे आहेत हो दादा, हो दादा, इथे आहेत त्यांचे घ्या, उभे आहेत
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय भीम.
बघा आता काय.
सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होऊन धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना स्मरण करून शिवसेना मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कृपा आशीर्वादाने मी संतोष लक वत्सलाबाई लक्ष्मणराव बांगर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्षी शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमिता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे मी कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रईस शेख, श्री विश्वनाथ भोईर.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांना यांना वंदन करून, मी चंद्रकांत शकुंतला निंबाजी पाटील वीस विधानसभा मुक्ताईनगर मतदारसंघाचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताचे सार्वभौम व एकात्म उन्नत राखीन आणि आता
प्रश्न विचारा म्हणायचं काय
विश्वनाथ भोईर हेच ना?
जे कर्तव्य म्हणून मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
पुकारले आता, पण पुकारले आता.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
ते पाय दुखते तिथेच आहेत. विश्वनाथ भोईर.
गणेश ते हँडिकॅप आहेत त्यांना घ्या ना. तो नाही, तो गुजराती आहे तो. ताईने नाव मगाशी सांगितलं. हा पराग शहा. काय चेअर आहे ना त्याची, हात दाखवतोय. मी
मी मी विश्वनाथ चंद्रभागा आत्माराम भोईर, कल्याण पश्चिम एकशे अडतीस विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पराग शहा
श्री रईस शेख, श्री पराग शहा.
यात हॅलो,
केले आहेत
अरे मामा,
वाद घालू नका, मी देतो तुम्हाला, पण वाद घालू नका. मी देतो तुम्हाला, वाद घालू नका. माझी एक विनंती आहे, उद्याचा दिवस आहे ना, उद्या घेऊया ना आपण शपथ. हा, माझी माझी तुम्हाला विनंती होती, तुमचा अर्जंट उद्या उद्या तुम्ही नसाल तर एक पत्र तरी तुम्ही दिलं पाहिजे. मला एखादं पत्र तुम्ही दिलं असतं तरी तुमचं नाव मी अनाऊन्स केलं असतं. मी का अंतर्ज्ञानी आहे का?
अध्यक्ष महोदय,
तुम्ही पत्र दिलं पाहिजे होतं दादा, तुम्ही अनुभवी आहात.
सगळ्यांच्या चिठ्ठ्या आहेत, सगळ्यांच्या चिठ्ठ्या आहेत.
कॉल आउट करा.
मी मी
मी रईस झैनब कासम शेख विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने अल्ला साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारा स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
उगाच मी शिव्या खातोय दादा, मी शिव्या खातोय. ते एक दोघे जण उडवून टाका, जाऊ दे, मरू दे.
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
लहामटे आणि
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय समाजवाद.
हे भाऊ, हे राजा,
श्री लहामटे आणि श्री लांडे. श्री पराग शहा, श्री लहामटे, श्री दिलीप लांडे.
ये बाबा या.
हिंदी.
मी
मैं पराग इंदिरा किशोर शाह, जो विधानसभा का सदस्य निर्वाचित हुआ हूँ, ईश्वर की शपथ लेता हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा तथा जिस पद को मैं ग्रहण करने वाला हूँ उसके कर्तव्य को श्रद्धापूर्वक निर्वहन करूंगा।
धन्यवाद धन्यवाद.
डॉक्टर किरण लहामटे, श्री दिलीप लांडे.
ते सही ए सही घ्या ना, सही घ्या, तिथे जाऊन सही घ्या.
एक
बघा तिथेच थांब, सही कर.
मामा एक मिनट.
दादा हा घ्या, दोन घ्या. हा चालेल. काय नाव त्यांचं?
All the best.
Dilip. Dilip घे घे सही घे.
Sir.
दिलीप दिलीप.
श्री दिलीप लांडे.
मी
महाराष्ट्राचा आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदरणीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून मी दिलीप कलावती भाऊसाहेब लांडे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने आई मांढरदेवची काळूबाई यांना साक्ष ठेवून त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याने स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
सही बसून बसून वाचू शकतो.
भारताची सार्वभौमिता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
अरे ते ते काय आलं? एकच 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 एकच. ए या, ए बा,
अवताडे ना? श्री समाधान अवताडे.
ये ये लवकर.
मी
मी समाधान पार्वती महादेव अवताडे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. रविवारी दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता सभागृहाची बैठक भरेल. सदर दिवसाच्या कामकाजाचा क्रम संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. सॉरी.